अमरावती जिल्हा कोषागार कार्यालयाच्या अधिनिस्त सर्व निवृत्ती वेतनधारक व निवृत्ती वेतनधारकांनी फसव्या फोन कॉल्स व संदेशापासून सावधानात बाळगावी असे आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी अमोल इखे यांनी केले आहे जिल्हा कोषागार कार्यालयाकडून निवृत्तीवेतन सुधारित निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन तसेच वेतन विषयक इतर सर्व लाभ प्रदान करण्यात येतात सदरला प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुली किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही किंवा ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केले जात नाही कोषागार कार्यालयामार्फत फक्त लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला जातो याबाबत काही निवृत्तीवेतनधारकांना धारकांना फोन करून ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागारातील थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जात असून याबाबतच्या कोषागार कार्यालयास तक्रारी प्राप्त झाल्या आहेत निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती धारकांनी फसव्या फोन कॉल्स व संदेशापासून सावधानता बाळगावी अशा प्रकारच्या फसव्या ऑनलाईन गुगल पे फोनपे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे भरण्याबाबत दूरध्वनी भ्रमणध्वनीवरून आलेल्या कॉल्स किंवा संदेशाला प्रतिसाद देऊ नये याबाबत निवृत्ती धारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ती निवृत्ती वेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील याची नोंद घ्यावी कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथमतः कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत करण्यात आले आहे प्रति जिल्हा कोषागार कार्यालयातर्फे जवळपास पस्तीस हजाराच्या आसपास सेवानिवृत्ती वेतनधारक आहेत आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत तर गेल्या काही दिवसापासून सोलापूरमध्ये काही प्रकरणं अशी उद्भवली ज्यामध्ये निवृत्तीवेतनधारकांना फेक फोन कॉल्स यायला लागले आणि कोषागारातर्फे काही रक्कम प्रदान करण्यात येईल आणि त्यानंतर त्यांनी काही रक्कम प्रदान करावी म्हणून त्यांना अशा प्रकारचे कॉल आलेले आहे आणि अशा निवृत्तीवेतनधारकांनी अशा फेक कॉलला ते बळी पडलेले आहे आणि त्यामध्ये त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि म्हणून या प्रकरणाची शासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोषागार कार्यालयातर्फे सर्व निवृत्तीवेतनधारकांना आवाहन करण्यात आलेलं आहे मी या माध्यमातून अमरावतीमध्ये कार्यरत अमरावतीमध्ये असणाऱ्या सगळ्या सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना आवाहन करू इच्छितो की कुठलाही तुम्हाला फेक कॉल चाला किंवा कोणीही तुम्हाला आमिष देत असेल आणि किंवा कोशागारामार्फत तुम्हाला कोणी फोन केला असं ते सांगत असतील आणि ते म्हणत असतील की तुम्ही आम्हाला अमुक पैसे द्या आणि आम्ही तुमच्या खात्यावर अमुक पैसे जमा करू तर अशा कुठल्याही कॉलला तुम्ही बळी पडू नका कोषागारामार्फत असा कोणताही कॉल आम्ही निवृत्तीवेतनधारकांना धारकांना करत नाही मात्र तुम्हाला असा काही कॉल आला किंवा असं काही प्रकरण आढळलं तर कृपया आमच्याशी त्वरित तुम्ही संपर्क साधा जेणेकरून त्याविषयी आपल्याला योग्य ती दखल घेऊन योग्य ती दंडात्मक कारवाई संबंधिताविरुद्ध करता येईल आणि इतर निवृत्तीवेतनधारकाशी कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची दक्षता देखील घेता येईल तरी मी पुन्हा एकदा आपल्या सर् सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही अशा कुठल्याही कॉलला बळी पडू नका आणि कुठल्याही कॉलला प्रतिसाद देऊ नका जेणेकरून आपलं कोणतंही नुकसान होणार नाही याची आपण दक्षता घेऊ ओके धन्यवाद यू